नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव या ठिकाणी वाढणार का? कांद्याचे भाव या ठिकाणी कशामुळे कमी होणार? काय महत्त्वाचे कारणं? सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी काय महत्त्वाची सूचना केली आहे त्या संदर्भातील महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघावा ही कळकळीची विनंती राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन पर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता आता या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रामध्ये भारत गोळे सांगताय, आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजायला सुरुवात झाली आहे. त्यात आत्ताच या ठिकाणी झालेल्या लोकसभा निवडणुकीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मधातून आपली ताकद दाखवली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा नेत्याच्या विरोधात किंवा समर्थनार्थ नाही, परंतु शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नाच्या आडवे येणाऱ्याला दणका द्यायचा संघटना मागेपुढे पाहणार नाही. यापुढे कांद्यावर कोणतेही निर्बंध नकोत आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला कायमस्वरूपी योग्य भाव मिळायला हवा आणि हा आमचा हक्कच आहे आणि आम्ही आमची ताकद कायम दाखवून देऊ. या ठिकाणी बघितलं तर आता सत्तेत असणारे आणि नसणारे म्हणजे मागच्या वेळी पडलेले असो वा इतर नवीन असे, सर्व राजकारणी लोक एकत्र येऊन पहिली, दुसरी, आता तिसरी आघाडी निर्माण करून शेतकरी हिताच्या गप्पा मारून निवडणुकीत सहभागी येणार आहे. अशा वेळी कांदा उत्पादक शेतकरी यांना आपला खरंच फायदा होईल का? काय वाटते आपल्या शेतकरी बांधवांनी? याविषयी आपण शेतकरी बांधवांनी व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक, सोशल मीडियावर इतर माध्यमातून चर्चा करावी. एकच पक्ष, कांद्यावर लक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचं आवाहन. <coughs> धन्यवाद.